नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. तर pik vima 2024 खरीप हंगाम संदर्भात महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, सरकारकडून अनुदान वाढवण्यात आलेलं आहे. pik vima रक्कम आता शेतकऱ्यांना वाढवून देण्यात येत आहे. मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल, तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. pik vima 2024 सोबतच शेतकरी योजनांची सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती पाहण्यास मिळतील. नमो शेतकरी योजना असो, PM किसान योजना असो आणि इतर शेती संदर्भातल्या अनुदानासंदर्भातल्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वाची अपडेट pik vima 2024 खरीप संदर्भात. शासनाच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत याची माहिती मी चॅनलवर आपल्या दिलेली आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे बाकी आहेत त्याचीसुद्धा माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अपलोड करण्यात आलेली आहे. आज आपण pik vima जी रक्कम वाढवण्यात आलेली आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा, या ठिकाणी शासनाकडून शेतकऱ्यांसाठी जी pik vima रक्कम मंजूर झालेली आहे, आकडा अगोदर होता 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटीची विमा नुकसान भरपाई शासनाकडून जाहीर झालेली होती, परंतु आता ही विमा रक्कम आणखीन वाढवण्यात आलेली आहे. तर ही जी 2555 कोटीची विमा रक्कम होती या अंतर्गत वितरित होणारी नुकसान भरपाई खालील प्रमाणे होती. खरीप 2022 आणि रब्बी 2022-23 साठी एकूण रुपये 2.87 कोटी. तर या ठिकाणी पाहू शकता खरीप 2023 साठी रुपये 181 कोटी आणि रब्बी 2023-24 साठी रुपये 63.14 कोटी. त्यासोबतच खरीप 2024 साठी 2308 कोटी एवढा निधी वितरित करण्यात येणार होता आणि या निधीपैकी काही निधी वितरित देखील झालेला आहे. आता जी रक्कम वाढवण्यात आलेली आहे त्यामध्ये आता शासनाने रक्कम वाढवलेली आहे 3175 कोटी. अगोदरची रक्कम होती 2555 कोटी आणि त्यानंतर आता ही रक्कम झालेली आहे 3175 कोटी रुपयाची या ठिकाणी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू झालेलं आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसामध्ये शासनाकडून पैसे जमा होतील अशी कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. या पीक विम्याच्या संदर्भातल्या अधिक पुढच्या ज्या सविस्तर अपडेट आहेत त्या पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब आत्तापर्यंत केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन माहिती तुम्हाला अशी शेतकऱ्यांसंदर्भातली शेतकरी योजनांसंदर्भातली चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहे.